नमस्ते, मी माया, माया रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण चिकन बनवणार आहे बघा. त्यासाठी एक किलो चिकन घेतले, स्वच्छ धुवून घेतले बघा. गॅसवर ठेवला आहे बघा कुकर. कुकर आता गरम झाला, ह्यात तेल ओतूया बघा. आता हे चिकनवर आपण हळद टाकूया, थोडंसं जिरं पण टाकूया बघा. आता टाकूया बघा मीठ. हे बघा सगळं असं मिक्स करून घेऊया. हळद मीठ आहे ते सगळ्या चिकनला असं लावून घेऊया. सगळीकडे असं लावून घेतलंय. तर बघा तेल गरम झालं, ह्यात आपण आता हे चिकन टाकूया. मिक्स करून घेऊया बघा. आता ह्याच्यावर आणखी थोडंसं मीठ टाकूया बघा, म्हणजे मिठाचं पाणी सुटून शिजतंय चिकन आपलं. तर बघा ह्याला मिठाचं पाणी कसं सुटलंय बघा, मिठाचं पाणी बघा कसं सुटलंय. आणि हे बॉयलर कोंबडी असते तर ह्या पाण्यात एवढ्यातच शिजलं असतं मिठाच्या पाण्यात, पण हे बॉयलर कोंबडी नव्हे, देशी कोंबडी आहे बघा, हे अंड्याची कोंबडी. त्यामुळे ह्याला थोडंसं पाणी वतायला लागतंय, शिजायला वेळ लागतोय ना ह्याला, त्यामुळं बघा मी गरम पाणी करून घेतलंय. आता हे पाणी गरम थोडं वतते, म्हणजे मऊ शिजतंय आपलं चिकन चांगलं. आता बघा कुकरला झाकण लावून आपण शिट्ट्या करून घेऊया. ह्याला जरा वेळ लागतो शिजायला, उशीर आपण चांगल्या चिकन शिजवून घेऊया बघा. एक दहा शिट्ट्या देऊया. तर बघा आपलं चिकन शिजायला लागले तोपर्यंत खडे मसाले आपण बारीक करून घेऊया. हे बघा ह्यातच हे तेजपत्ता भाजून घेतलाय, तीळ भाजून घेतले, तर लवंग पण भाजून घेतलंय आणि दालचिनी पण भाजून घेतले बघा, आणि जिरं पण आहे. तर हे सगळं आता मिक्सरला लावून बारीक करून घेते. आणि बघा खोबरं पण घेतलंय असं बारीक तुकडं करून, वल्ल खोबरं आहे बघा हे, हे पण बारीक करून घेऊया मिक्सरला लावून. आणि बघा देशी लसूण आहे बघा, एक दोन तीन गड्डे मी असं लसूण सोलून घेतलाय, देशी आहे लसूण हे.
तर बघा हे खडे मसाले घेतलेत बारीक करून आणि इकडं हे खोबरं बारीक करून घेतले बघा. आणि खोबऱ्यातच लसूण पण टाकलाय. तर बघा सुकं बनवण्यासाठी दोन कांदे घेतलेत बघा मी, हे पण असं बारीक कापून घेऊया, लांबडं लांबडं असं उभंच कापून घेऊया. कोथिंबीर पण बारीक कापून घेतल्या बघा मी एवढी. तर आता बघा शिजले का बघूया आपण झाकण काढून. बघा मस्त असं शिजलेलं आहे चिकन आपलं. आता इकडे बघा गॅसवर कढई ठेवल्या, कढई गरम झाल्या, त्यात तेल ओतूया. आता बघा तेल चांगलं गरम झालंय, त्यात आपण आता कांदा टाकूया बारीक चिरलेला. कांदा चांगला भाजायला लागलाय बघा आपला, चांगला कांदा भाजून घेऊया लाल होईपर्यंत. कांदा जरा हलवून भाजूया चांगला. आता यातच टाकूया बघा आपण दालचिंग, चांगलं तेलात भाजूया. आता टाकूया बघा तेजपत्ता, भाजूया चांगला. चिकनला ह्यानं चांगला असा वास येतोय बघा ह्यानं मस्त लवंग दालचिंगनं, आणि टेस्ट पण खूप छान लागते. चांगलं तेलात भाजायचं बघा कांद्याबरोबर. आता टाकूया बघा एक चमचा हळद, एक चमचा गरम मसाला, एक चमचा धन्या पावडर. आता टाकूया बघा एक चमचा जिरा पावडर. तर बघा मसाला घातलाय सगळा, मिक्स करून चांगलं भाजूया. हे बघा आर्य चिकन मसाला घेतलाय, हे पण टाकूया आपण एक पुडी. आता टाकूया बघा आपलं घरचं तिखट, लाल तिखट एक दोन चमचे. आता बघा लाल असा कलर येण्यासाठी एक चमचा लाल मिरची पावडर टाकूया. आता टाकूया बघा खोबरं, भाजून घेऊया. पहिल्यांदा सगळा मसाला भाजून घ्यायचा, म्हणजे तेल हे होत नाही. नाही पहिलं खो थोडंसं पाणी होतंय बघा चिकनचं, मसाला चांगला शिजण्यासाठी.
चवीप्रमाणे मीठ टाकूया बघा. आता बघा झाऱ्याने असं चिकन काढून त्यात टाकूया आपण हे सगळं. चिकन सगळं टाकले, आता मिक्स करून घेऊया. बघा मस्त असं सगळीकडे मसाला लावून असं चिकन चांगलं मिक्स करून घेऊया परतून चांगलं. बघा किती मस्त दिसायला लागले, कलर बघा किती छान आला, एकदम जवळनं दाखवते मी तुम्हाला. आता टाकूया बघा बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. आता टाकूया बघा आपण हे बारीक करून घेतलेला मसाला, कारण हे भाजून घेतलेलं होतं त्यामुळं आता टाकले. आता बघा झाकून ठेवूया एक दोन मिनटं. तर बघा छान आपलं चिकन शिजलेलं आहे, दोन मिनटं झाकून ठेवलं होतं. बघा किती छान झाले, बघा छान शिजलेलं आहे. आता करपेल, आपण गॅस करूया बंद. तर आता बघा सुकं बनवलंय. आता आमटी बनवण्यासाठी पातेलं ठेवलंय गॅसवर, गरम झाले बघा. आता तेल ओतूया. तर ह्यात टाकूया बघा एक चमचा जिरा पावडर, थोडीशी हळद टाकूया बघा, एक चमचा धन्या पावडर, एक चमचा गरम मसाला. आता बघा चिकन मसाला घेतलाय, हे पण टाकूया, भाजूया चांगलं. आता टाकूया बघा लाल मिरची पावडर कट येण्यासाठी एक चमचा. आता टाकूया बघा दोन चमचे आपलं घरचं लाल तिखट, भाजून घेऊया. आता टाकूया बघा खोबरं, भाजून घेऊया. आता बघा मसाला चांगला भाजलाय. आता हे पाणी आपण चिकन शिजवून घेतलेलं आहे ती ह्यात ओतूया. बघा अगोदर थोडा ओतून असं चांगला मसाला शिजू देऊया आणि नंतर मग उरलेला आहे ते पाणी आपण ओतूया. तर आता बघा उकळे आलेले आहे चांगली, आपला मसाला चांगला शिजलाय बघा. आता आपण हे चिकनचं पाणी उरलेलं होतं ते ओतूया हे आता.
आणि तुम्हाला जेवढं आमटी पाहिजे तेवढं तुम्ही बनवू शकता. आता टाकूया बघा चवीप्रमाणे मीठ, थोडंसंच टाकूया, लागलं तर नंतर घ्यायचं, कारण पहिलं पण आपण टाकलेलं आहे शिजताना. आता टाकूया बघा बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर वरण अशी. आता बघा झाकण ठेवून आपण उकळी येऊपर्यंत एक पाच मिनटं ह्याला चांगलं शिजवून घेऊया. तर आता बघा आपल्या आमटीला चांगले उकळी आलेले आहे. बघा छान असे उकळी आल्या उशीर. आता आपण गॅस करूया बंद आणि झाकून ठेवूया. तर बघा आता आपली चिकनची थाळी बनवून तयार आहे. किती मस्त झाले बघू शकताय तुम्ही. मस्त असं सुक्कं चिकन केलेलं आहे. बघा एकदम जवळनं दाखवते तुम्हाला मी. आणि आमटी पण केली आहे बघा. बघा कसा कट आला एकदम मस्त, बघू शकताय तुम्ही. आणि बघा भात पण केलाय गरम गरम असा, सोबतच कांदा कापून घेतलाय, लिंबू घेतलाय आणि शाळवाची गरम गरम अशी भाकरी घे केल्या बघा. तर कशी वाटली तुम्हाला याची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असंच उद्या भेटूया नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.